नमस्कार. हे बघा, सकाळच्या पारी मी मंदिर वगैरे साफ करून घेतलेलं आहे. आज पौर्णिमा आहे आणि माझं देव पूजायचं काम, देव बी स्वच्छ घासून वगैरे घेतलेलं आहे. देव पूजायचं काम चालू आहे पहा मस्तपैकी. इथं मी देव पुजते, पाहू शकता तुम्ही. हे बघा, देव बी अगदी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत मी मस्त अगदी. आज पौर्णिमा, देव बी छान असे एकदम दिसतात. तशी देवपूजा ही माझी रोजचीच असती. रोजच्या रोज देव पूजायचे आणि देव आपले खूप फ्रेश दिसतात. आज खंडोबाची पौर्णिमा आहे. आज खंडोबाची यात्रा आहे लिमगावची, पाहू शकता तुम्ही. आणि देव हे कधीच मला पूजायला कंटाळा येत नाही पहा. मी खूप मनापासून हे देव पूजित असते दरवेळेस. मला बी खूप भारी वाटतं असं देव पूजायला. तुम्ही सुद्धा रोज पुजता का देव घरात? मी देव पुजताना हा पहिल्यांदाच व्हिडिओ टाकलाय पहा मैत्रिणींनो. आणि मला सुद्धा खूप भारी वाटतं तुमच्या संग गप्पा मारताना, देव पुजताना खूपच छान वाटतं. पहा बरं, मग मला सुद्धा तुम्ही सांगू शकता की मी बरोबर पुजते का देव, सगळं व्यवस्थित करते का, हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. देवसुद्धा तुम्हाला कसे वाटतात.
पहा, अगदी ही फुलं सुद्धा बघा आमच्या झाडाची आहे आणि खरंच फुलं खूप छान आहे, ताजी ताजी फुलं आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर फुलं आहेत. आणि मी ही आता आमच्या देवासाठी आणलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, एकदम मस्त अशी ताजी ताजी फुलं आहेत. आणि खरंच खूप भारी वाटतं, देव पूजले तरी खूप सुंदर दिसतात, पाहू शकता तुम्ही. हे बघा, देव पूजले की संपूर्ण घर असं हे प्रसन्न होतं आणि आपलं मंदिर सुद्धा खूप छान दिसतं मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. खरंच खूप भारी वाटतं. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हा देवपूजायचा नक्कीच सांगा. आणि खरंच आपल्या देवाची मनाभावाने पूजा करा. लक्ष्मी माते, हे सगळं मी करते, पण मी जे करते ते मला यश दे. भरभराट होऊ दे बाबा.